जर आपण का भाईंवरती दादांवरती बोललो तर उद्धव ठाकरे माझी दखल घेतील आणि मी विरोधी पक्षनेता होईल, अशी त्याची धडपड चालू आहे. ही धडपड त्याची काही इच्छा त्याची पूर्ण होणार नाही आहे, कारण महाराष्ट्राला आता विरोधी नेता कोण राहिलाच नाही, विरोधी पक्ष शिल्लकच राहिलेला नाही आहे. आज भास्कर जाधवनी बोलते वेळी भान ठेवायला पाहिजे आपण कोणावरती बोलतोय. आज भास्कर जाधव खरोखर भाईंच्या नकाची तरी भास्कर जाधवला सर येईल का? आज भाईनं महाराष्ट्रासाठी जी कामं केलेत ही प्रत्येक कामं तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेली आहेत. आज भाई शिवसेनेचे नेते म्हणून काम करत असतेवेळी आज फक्त महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये फिरलेत, अनेक जणांची कुटुंब उभी केलेत. आज विदर्भ मराठवाड्यात जर आपण पाहिलं त्या ठिकाणी लोक आत्महत्या करत होते, त्या आत्महत्या रोखण्याचं काम भाईंनी केलेलं आहे. भास्कर जाधव आपण काय केलंय? भास्कर जाधव आपण स्वतःच्या दोन मुलांसुद्धा व्यवस्थित उभं केलंय का? आज भाईनी शिवसेना नेते असतेवेळी सुद्धा आज आपले दोन्ही मुलं अतिशय सक्षमपणे उभे समाजकारणामध्ये राजकारणामध्ये त्यांची उभी आहेत. आपली मुलं काय करत आहेत? तर ते थोडं आत्मपरीक्षण करा. जेव्हा आपण दुसऱ्यामध्ये बोलतो त्यावेळी आपण आपण कसं वागतोय ह्याचं मग आपण आत्मपरीक्षण करावं. जसं देवानं तोंड दिले म्हणून बोंबलत बसावं हे योग्य नाही. आज तुमचा नाचा म्हणून उल्लेख केला जातो, खरोखर तुम्ही नाच्यात आणि आयुष्यभर तुम्हाला आता ह्याच्या पुढं लोकांच्या म्हणजे एक सोंगाड्या म्हणूनच तुम्हाला काम करायचं आहे. आता आमच्या नवीनच इथं नाट्यगृह खुलं झालेलं आहे. दादांनी खेडवासियांसाठी नवीन नाट्यगृह खुलं केलं आहे. चिपळूणमध्ये सुद्धा उदय सामंत साहेबांच्या माध्यमातून म्हणा किंवा महायुतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुद्धा एक नाट्यगृह खुलं झालं आहे आणि थोड्या दिवसामध्ये दापोलीमध्ये सुद्धा नाट्यगृहाचं काम चालू होणार आहे. त्या दिवशी आमचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते शिंदे साहेब आले होते, तेव्हा त्यांनी सांगितलं की दापोलीमध्ये सुद्धा नाट्यगृह बांधणार, त्या नाट्यगृहामध्ये एक सोंगाड्या म्हणून आम्हाला लागणार आहे. आता तुम्ही ह्यापुढे तेच काम करा आणि सोंगाड्या म्हणून आपण अतिशय चांगली नक्कल करता आणि असंच नकलीबाज माणूस लोकांचे हसवण्यासाठी आम्हाला ह्यापुढे लागणार आहे. तेव्हा नाट्य घेऊन तुमच्या आम्ही शो ठेवू, कारण आता तुम्हाला राजकारणातून संन्यास घ्यावा लागणार आहे. आज गुहागरची परिस्थिती काय आहे? गुहागरमधले जिल्हा परिषदचे माजी सदस्य हे सर्व आता शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. आता उबाठा संपत चाललेले आहे आणि भविष्यात भास्कर जाधव तुमचं नामनिशाण होणार आहे आणि तुम्ही जर उभा झाला आहे तर तुमचं डिपॉझिट सुद्धा वाचणार नाही, अशी परिस्थिती ह्या गुहागर मतदारसंघामध्ये नक्कीच यापुढे होणार आहे. तेव्हा आता सावध राहा, तेव्हा बोलते वेळी भान ठेवून बोला. आज आम्ही गप्प आहोत म्हणून ह्याचा गैरफायदा आपण घेऊ नका. जर आम्ही तोंड उघडलं तर तुम्हाला सुद्धा ह्या गुहागर किंवा महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही, हे लक्षात ठेवा. तेव्हा भाईंवरती दादांवरती बोलते वेळी ते आमचे नेते आहेत आणि नेत्यांवरती बोलते वेळी आम्ही कधी ह्यापुढे सहन करणार नाही. तेव्हा बोलते वेळी आपण मर्यादा पाळा. राजकारणामध्ये एकामेकांवर टीका होत असतात, पण टीका कशा कराव्यात त्याबद्दल सुद्धा काय काय ते मर्यादा आहेत. आज आपण चांगलं एक नक्कल करणारे कलाकार आहात म्हणून नकला पण किती कराव्या, कशा कराव्या ह्या सुद्धा थोडा अभ्यास करूनच करा, नाही तर तुम्हाला हे पुढे ह्याच्या पुढे ह्या गुहागर तालुक्याची जनता, आमच्या खेड तालुक्याची जनता स्वस्त बसणार नाही, हे लक्षात ठेवा. आता येत्या काही दिवसामध्ये निवडणुका येणार आहेत, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका येणार आहेत, तेव्हा तुमची परिस्थिती काय होईल हे तुम्ही त्यावेळी बघा. जय महाराष्ट्र.